आळशी घेतली, ही भाजून चांगली व्यवस्थित. आळशी भाजून घेतली, बडीशेप भाजून घेतली, आळशी भाजून घेतली. आता हे तीळ भाजून घेते, कारण का तवा गरम आहे म्हणून पटकन तीळ म्हटलं भाजून घ्यावे, जास्त वेळ लागत नाही त्यांना भाजण्यासाठी. मीडियम आचवर. हा बघा, ओवा चांगला भाजून घेतला आहे, चांगला साफ करून घेतला. आता हा जरा चांगला जरा ओव्याचं प्रमाण बाकीच्या प्रमाणापेक्षा जास्तच ठेवायचं आहे. बडीशेप 50 ग्रॅम आहे, आळशी 50 ग्रॅम आहे, तीळ 50 ग्रॅम आहे, पण ओवा हा 100 ग्रॅम आहे. आणि ह्यात आपल्याला हवे असेल तर आपण धनाडाळ टाकू शकतो आवडीनुसार. मला आवडत नाही धनाडाळ टाकलेली, शक्यतो मिक्सरमध्ये करणार आहे. हा खडा घेतला आहे मी, आता फोडते खलबत्त्यामध्ये. हा बघा, मिक्सरमधून काळा मीठ वाटून घेतलेलं आहे आणि हे सगळं मिश्रण चांगलं गरम करून घेतलं आणि आता ते थोडंसं कोमटसर असं गार झालेलं आहे. आता त्यात चवीनुसार मीठ घालते. हा बघा, ह्याची पावडर करून घेतली. बघा कशी मस्त पावडर झालेली आहे. बघा, आपल्या चवीनुसार. हा जास्त खारट नसतो म्हणून चवीला जरा गोडीसर लागतो, पण छान लागतो. त्यामुळे चव येते सगळ्या पदार्थाला. आपण हा मीठ उपवासाला देखील वापरू शकतो, रोजच्या जेवणालाही वापरू शकतो. अशा इथे मिळतात उल्हासनगरला जाताना ह्याच्या खूप मोठमोठ्या गाड्या लागलेल्या असतात तिथे. मी ते माझ्या मिस्टरांनी तिथूनच आणलेलं आहे मी. छान मिळतं आणि चवदारही असतं. चला आता आपण मुखशुद्धीचा आस्वाद घेऊया.